निर्मिती श्री.जालिंदर जगन्नाथ हराळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव पिंपरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. इयत्ता पहिली, विषय गणित. विभाग पहिला, वर खाली, पान क्रमांक 3. वडील स्टूलवर उभे आहेत. मुलं खाली बसलेली आहेत. कपाटावर चॉकलेट आहेत. खाली चेंडू आहे. मुलगी घसरगुंडीवर आहे. मुलगा खाली आहे. मांजर सोफ्यावर बसली आहे. उंदीर खाली आहे. पक्षी झाडावर आहे. कुत्रा झाडाखाली आहे. मांजर पायरीवर आहे. कोंबडीची पिल्ले खाली आहेत. आईच्या डोक्यावर हंडा आहे. खाली हंडा आहे. आजीच्या डोक्यावर केळीची टोपली आहे. केळीची टोपली खाली आहे. कपाटावर फुलदाणी आहे. मांजर खाली आहे. धन्यवाद.